नमस्कार, Humas kitchen marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आज आपण बघणार आहोत एक मस्त अशी वेगळी रेसिपी. तर पुलाव तर तुम्ही खूप प्रकारचे खाल्ले असतील बघा. आपण मटन पुलाव करतो, व्हेज पुलाव करतो, चिकन पुलाव वगैरे, मसूर पुलावसुद्धा बनवतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चणा दाल पुलाव, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचा पुलाव. तर हा पुलाव मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत, कोलम घेतला आहे मी, तुम्ही कुठलाही घेऊ शकता. चणा डाळ आहे ती 2 तास भिजवून घेतली आहे. एक वाटी तांदूळ असतील तर अर्धी वाटी आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे किंवा तुमच्या आवडीनं तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ती 1-2 तास आधी तरी भिजवून घ्यायची आहे. इथं मी एक मीडियम बघा, इथं मीडियम टू जरा मोठाच होता कांदा, तो कापून घेतलेला आहे स्लाइसमध्ये. इथं हिरवी मिरची आहे, 3 हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो होता मीडियम साईजचा, तो कापून घेतलेला आहे. थोडासा खडा मसाला घेतलेला आहे बघा. इथं मी तमालपत्र, दालचिनी, 4 मिरे, 2-3 लवंगा, स्टारफूल थोडंसं तोडून घेतलेलं आहे, जिरे घेतलेलं आहे मोठं, जावित्रीचा एक तुकडा, 2 वेलची घेतलेली आहेत. याशिवाय आपल्याला लागणार आहे आले लसणाची पेस्ट, ही मी बनवून ठेवत असते. तर चला सुरुवात करूया. चला तर आपण करतोय चना पुलाव. तर बघा भांडं ठेवलेलं आहे मी गॅसवरती, तेल घालूया आपण. 3 चमचे तेल घातलेले आहे मी, हे बघा हे चमचे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. पहिल्यांदा आपण तमालपत्र घालायचं, त्याच्यानंतर आपण जो खडा मसाला घेतला आहे तो घालूया. कांदा घेतला आहे तो घालायचा. कांदा चांगला गोल्डन होईपर्यंत परतून परतून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस थोडा मीडियम करूया. चला कांदा चांगला तळला गेलेला आहे. आता आपण टोमॅटो, मिरची वगैरे घेतली ना ते घालूया. इथं आपण चणा डाळ पण घालूया, म्हणजे त्याच्याबरोबरच परतली जाईल.
गॅस थोडा मोठाच करायचा आता. 2-3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं हे डाळ, टोमॅटो, कांदा वगैरे. थोडीशी हळद घालूया. टोमॅटो चांगले सॉफ्ट झालेले आहेत बघा. आता आपण आलं लसणाची पेस्ट घालूया. 1.5 चमचा घातलेली मी आले लसणाची पेस्ट, ती पण परतून घेऊया. आपण थोडंसं धना जिरा पावडर घालायची 1 चमचाभर. गॅस थोडं बारीक करूया आता. थोडीशी पुदिन्याची पानं आहेत ती घालणार आहे मी. मसाला आपला लागतोय तर थोडंसं पाणी घालायचं. थोडीशी कोथिंबीर पण घालूया. गरम मसाला कुठला असेल तुमच्याकडे तो घालायचा आहे तुम्ही, किंवा बिर्याणी मसाला असेल तर तो घातला तरी चालतं. मी घरचाच गरम मसाला होता तो घातलेला आहे. पुन्हा परतून घेऊया. मीठ घालूया. आता आपण 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत तर 1.5 पाणी घालूया. 1.5 आणि थोडं आणखी घालणार आहे कारण आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची पहिल्यांदा थोडी. हे बघा 1 वाटी पाणी घातलेलं आहे मी आता.
हे अर्धी वाटी आणि आपण आणखी अर्धी वाटी घालूया, म्हणजे 2 वाटी पाणी घालूया आपण, कारण ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. थोडीशी डाळ शिजली पाहिजे, बोट चिपी म्हणतो ना तशी शिजली पाहिजे. झाकण लावायचं, उकळीपर्यंत त्याला मोठा गॅस ठेवायचा आहे. नंतर आपण थोडा बारीक गॅस करूया. जर तुमचे तांदूळ आहेत ते बासमती असतील किंवा असे लांब असतात ना, लॉंग ग्रेन बिर्याणीसाठी वापरतो ते असतील तर तुम्ही ते अर्धा तास आधी भिजायला घालायचे. अर्धा तास 1 तास घातले तरी चालतात, पण आपण घेतलेला आहे कोलम, त्यामुळे तो भिजवलेला नाही मी. हे डाळ शिजली की मी धुवून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये घालणार आहे. मग उकळी आलेली याला. आता आपण गॅस बारीक करायचा आहे जरा आणि एक पाच ते 6 मिनटं तरी त्याला चांगलं शिजू द्यायचं. बघायचं आहे आपण शिजली का डाळ. बोटचिपी झाली की मग आपण तांदूळ घालायचे त्याच्यात. चला तर बघूया आपण, एक 5 मिनटं झालेली आहेत आणि डाळ शिजली का बघूया आपण. तर बघा अशी डाळ शिजलेली आहे. अशी बोटची पिहू द्यायची, खूप शिजवायची नाही आपल्याला गिर. चला तर तांदूळ धुवून घेतलेले आहेत मी आणि आता आपण तांदूळ याच्यामध्ये घालूया. गॅस थोडं मोठा करायचा आहे आता. गॅस मोठा करून उकळी येऊ द्यायची आता ह्याला. आपण तांदूळ घातलेले ह्याच्यामध्ये. मीठ वगैरे चेक करायचं आहे आपल्याला. थोडं पण लिंबू पिळायचं आहे, लिंबू पिळायचं राहिलं होतं आपलं. एक छोटी लिंबाची फोड घेतलेली मी. भात चांगला मोकळा होतो त्यासाठी आपण लिंबू पिळायचं.
आता थोडंसं पाणी कमी होईपर्यंत आपण हे असंच थोडंसं मोठाच गॅस ठेवायचं आहे. त्यानंतर आपण गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं. एक 2-3 मिनटं आपण असंच उकळू द्यायचं त्याला. गॅस थोडा मीडियम केला तरी चालणार आहे. तर बघा आता पाणी जरा कमी झालेलं आहे ह्याच्यातलं. थोडंसं चमच्याने असं हलवायचं. गॅस थोडा बारीक करायचा आता आणि झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरती 5 ते 7 मिनटं छान त्याला शिजू द्यायचं. एक दोनदा चमच्याने फक्त हलवून घ्यायचं. हलक्या हाताने हलवायचे, तांदूळ हा तुटला नाही पाहिजे, तांदूळ तुटू द्यायचा नाही, आपण हलक्या हाताने हलवून घ्यायचं. तर बघा पाणी आटायला लागलेलं ह्याच्यातलं. आपण काय करूया, एक चमचाभर याच्यामध्ये तूप सोडायचं. एक 2 चमचे घालायचं, छान टेस्ट येते त्याने. तुम्ही याला चणा दाल पुलाव म्हणू शकता किंवा खिचडी पण म्हणू शकता. चला झाकायचं आहे आणि एक 5 मिनटं आणखी होऊ द्यायचं त्याला, बारीक गॅस करायचं. चला तर पुलाव आपला तयार आहे. आता चणा डाळीची खिचडी म्हणा किंवा पुलाव म्हणा, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मस्त झालेला आहे, चांगला सुटसुटीत झालेला आहे बघा. आणि एकदा ह्या वेगळा प्रकार नक्की ट्राय करा. वा मस्त झालं आहे, गरमागरम आहे. कुठल्याही भाजीबरोबर खाऊ शकता तुम्ही, मस्त बघा. तर बघा ही चणा डाळीची खिचडी किंवा चणा डाळीचा पुलाव तयार आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते? मस्त असा एक वेगळी डिश आहे आणि भाताचा वेगळा प्रकार आहे, नक्की आवडेल तुम्हाला. आणि हा काय कुठल्याही सुक्या भाजीबरोबर, अगदी वांग्याची भाजी केली तरी अगदी लोणच्याबरोबर खाल्लं तरी छान लागणार आहे. मस्त असा चणा डाळ पुलाव किंवा चणा डाळची खिचडी मस्त अशी केलेली आपण, किती छान झाली बघा मस्त अशी. नक्की ट्राय करा. आवडली असेल रेसिपी तर पटपट लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही याच्यावरती तळलेला कांदासुद्धा घालू शकता, तळलेला कांदा वगैरे घालायचा वरून मस्त असं. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.